Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांनी चोपडा उपजिल्हा रुग्णालयाला दिली भेट, रुग्णांशी केली विचारपूस. अडावद तालुका चोपडा येथून जवळच असलेल्या मौजे कमलगाव येथे नेहमीप्रमाणे आठवडे बाजार भरला असताना या आठवडे बाजारात पाणीपुरीवाला विक्रीस आला असता त्याच्या पाणीपुरीतून चांदसनी, कमलगाव, पिंपरी, मितावली सह परिसरातील शेकडो नागरिकांना विषबाधा झाल्याची घटना घडली. या कारणाने परिसरातील नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण आहे. या रुग्णांना भेटण्यासाठी चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माननीय सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांनी चोपडा उपजिल्हा रुग्णालयात जाऊन रुग्णांची विचारपूस केली व संबंधित डॉक्टरांना रुग्णांची काळजी घ्या अशा सूचना दिल्या. याप्रसंगी तालुका महिला आघाडी प्रमुख मंगलताई पाटील, कृषी उत्पन्न बाजार सभापती नरेंद्र पाटील, संचालक शिवराज पाटील, माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील, दीपक चौधरी, गोरख बाविस्कर, मंगल इंगळे, दिव्यांग सावंत, नंदू गवळी, दीपक पटाईत, अंबादास कोरी, वैद्यकीय अधिकारी doctor Pradeep Lasurkar, doctor Pawan Patil, doctor Sagar Patil, doctor Prasad Patil, doctor Ajay Jogdand, doctor Trupti Patil, doctor Nilima Deshmukh व शिवसैनिकांनी चोपडा सिव्हिल हॉस्पिटल येथे जाऊन रुग्णांची विचारपूस केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
अं, पण या चार गावांमध्ये पाणीपुरीचं विषबाधा झालेली आहे. ते मी आज पाहणी केली आहे. डॉक्टरांना ते सल्ला द्यायचे ते व्यवस्थित लक्ष द्या. बाकीचे काही झालेले आहेत. बाकी त्यांचं काही पोट वगैरे दुखतंय, तसा सल्ला दिलेला आहे, तसं ते मेहनत घेत आहे डॉक्टर लोक. अं, चांदसनी, कमळगाव, पिंपरी, पालगाव, हां, चार गावांचे पाणीपुरी खाल्ल्याने विषबाधा झालेली आहे. ते ते आता क्लिअर झाले, ते तब्येती बरे आहेत त्यांच्या, आता काही धोका नाही, ते धोक्याच्या बाहेर आहेत. आपले इथे उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर लोक चांगले आहेत, लासूरकर साहेब आहेत, डॉक्टर लोक चांगले काळजी घेत आहेत. तसं मी सल्ला दिले आता सर्वांना, ते लक्ष द्या.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.